वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा मित्रांनो आज पार पडणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. पण सर्जाचा पायरा नक्की कोण हा प्रश्न अजून अं, बऱ्याच सर्जाप्रेमींना पडला आहे. कारण मित्रांनो एवढं दिव इतके दिवस सांगितलं जात होतं की सर्जासोबत आपल्याला वाटेगावचा बादल पळताना दिसेल, पण मित्रांनो अचानक पायरा चेंज झाला आणि आता एक वेगळंच नाव समोर येते. सांगण्यात येतं की सर्जाचा पायरा बादल नाही तर कोण, तर विठ्ठलांचा दिवाण्या पाहताना दिसू शकतो. मित्रांनो सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, तर गट क्रमांक छत्तीस तास क्रमांक नऊवरती सर्जाच्या नावाने चिठ्ठी निघाली, पण सर्जाचा पायरा कोण, सर्जासोबत नक्की कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो तुमचं मत काय, सर्जासोबत नक्की कोण पाहताना दिसेल, बादल की दिवाण्या? कमेंट करून नक्कीच सांगा. या मैदानासाठी सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो सर्जाचा पायरा कोणी असो, पण एकच अपेक्षा आहे की सर्जा आज गुलाल दिसावा. तर सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.